नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार येथील तरुण जयेश राजू भील यांच्या हत्येच्या निषेधार्थ नवापूर व चिंचपाडा कडकडीत बंद. बंदमुळे रस्ते पडले ओस. नवापूर शहर व चिंचपाडा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. व्यापारीसह सर्वांनी बंदला साथ दिल्याबद्दल मानले आभार. नंदुरबार येथील तरुण जयेश राजू भील यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी नवापूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. विविध आदिवासी व सामाजिक संघटनांनी केलेल्या आवाहनाला व्यापारी, कामगार, वाहन चालक व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासूनच शहरातील सर्व दुकाने, बाजारपेठा, हॉटेल्स, किराणा दुकाने, भाजी मार्केट, ज्वेलर्स, कपड्यांची दुकाने, फेरीवालेही बंद राहिले. सार्वजनिक वाहतूक ठप्प झाली. शहरातील रस्ते ओसाड भासत होते. दुपारनंतर शुकशुकाट अधिकच वाढला. चिंचपाडा गावातही व्यापाऱ्यांनी बंद पाळून निषेधला साथ दिली. सुमारे सात दिवसांपूर्वी नंदुरबार शहरातील सिद्धी मार्केट परिसरात भर रस्त्यावर जयेश राजू भील यांची निर्घृण हत्या झाली होती. या घटनेनंतर परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी समाजबांधवांनी केली आहे. बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित अहिरे, जितेंद्र महाजन आदी अधिकारी व कर्मचारी शहरभर गस्त घालत होते. पोलिसांनी संवेदनशील भागात विशेष लक्ष ठेवले. नवापूर चिंचपाडा येथे बंद शांततेत पार पडला. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने यात सहभाग घेतला. जयेश भील यांना न्याय मिळावा, दोषींना कठोर शिक्षा व्हावी, फाशी व्हावी या मागणीसाठी नागरिक एकवटले दिसले. अनेकांनी हे फक्त बंद न राहता न्यायासाठी लढ्याची सुरुवात असल्याचे मत व्यक्त केले. असंख्य तरुणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या हत्येचा निषेध नोंदवला. या बंदला व्यापारी, नागरिक व सर्व स्तरातील लोकांनी साथ दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले.
दिनांक सोळा रोजी नं नंदुरबार येथे आमच्या आदिवासी भावाची जी निर्घृणपणे हत्या झाली होती त्याच्या निषेधात आम्ही आज बावीस सोमवार रोजी जो बंद पुकारला होता, माननीय पोलीस निरीक्षकांना जे आम्ही निवेदन दिलं होतं बंदचं, नवापूर शहर व नवापूर तालुका बंदचे जे निवेदन दिलं होतं त्याला पूर्णपणे या व्यापारी बंधूंनी आणि नवापूर शहरातील तमाम दुकानदारांनी सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे आभार. जय आदिवासी.
जय आदिवासी. जे नंदुरबारला जे खुनाचा प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आम्ही जे शनिवारी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिले होते की बावीस तारखेला सोमवार रोजी नवापूर बंद, त्याला पूर्णपणे साथ मिळाली आहे. म्हणून आम्ही व्यापारी वर्गांचं व पोलीस प्रशासनाचा आभारी आहे. आज घटस्थापना घटस्थापनेचा दिवस आहे तरी पूर्ण प्रकार आम्हाला नागरिकांचा व व्यापारी लोकांचा साथ मिळाला म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो.
त्यासाठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या एच डी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.